भारतीय जनता पार्टी कर्जत शहर मंडळतर्फे सेवा पंधरवडा अभियान. शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन. माजी नगरसेविका स्वामिनीताई देवेंद्र मांजरे यांचा पुढाकार. भारताचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी कर्जत शहर मंडळतर्फे सेवा पंधरवडा अभियान कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या कर्जत दहिवली येथील भारतीय जनता पार्टी कार्यालय येथे सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता संपन्न झाला. सेवा पंधरवड्यामध्ये म्हणजेच सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान तालुक्यातील विविध गावात वेगवेगळे उपक्रम राबविण्याचे ठरले. यामध्ये प्रामुख्याने वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व विविध स्पर्धा घेण्याचे ठरले. माजी नगरसेविका स्वामिनीताई देवेंद्र मांजरे यांच्या पुढाकाराने शालेय विद्यार्थ्यांसाठी विकसित भारत चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लहान गट चौथी, पाचवी, सहावी, सातवी व मोठा गट आठवी, नववी व दहावी या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी कर्जत शहरातील शाळा, कर्जत एज्युकेशन सोसायटी, अभिनव ज्ञान मंदिर, कर्जत शारदा मंदिर, जिल्हा परिषद कन्या शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा, डोंबे हायस्कूल, जिल्हा परिषद जनता हायस्कूल, जिल्हा परिषद मराठी शाळा या सर्व शाळांनी सहभागी होत एकूण एकशे ऐंशी मुले व मुली असे स्पर्धक होते. या स्पर्धेत मोठा गट व लहान गट मिळून प्रथम, द्वितीय व तृतीय असे एकूण तीन तीन क्रमांक देण्यात आले. बाकी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेसाठी आलेले सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना अल्पोपहार सुद्धा देण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.